नमस्कार श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पैशाच्या बाबतीमध्ये सातत्याने होणाऱ्या या तीन चुका तुम्ही टाळल्या पाहिजेत. धनाची आवक तुमच्याकडे वाढेल आणि घरामध्ये सतत पैसा येत राहील. लक्ष्मी तुमच्यावर कधीही नाराज होणार नाही. लक्ष्मी सदैव तुमच्यावर प्रसन्न राहील. म्हणून पैशाच्या बाबतीत या चुका करू नका. जर या चुका होत असतील तर पैशाचे येणे थांबते आणि हळूहळू आपल्यावर आर्थिक नुकसान होऊ लागते. नको त्या ठिकाणी पैसा खर्च केला जातो. तर त्या चुका आपण या ठिकाणी आज बघणार आहोत. तर सातत्याने आपलं आर्थिक नुकसान झेलावं लागतं आपल्याला. आपल्याकडे पैसा टिकत नाही, तिजोरीमध्ये पैशाचा ताण वाढत राहतो, सतत आपल्याला आर्थिक नुकसान सोसावे लागते. तसेच पैसा आपल्याकडे टिकून राहावा, आपल्या तिजोरीतील पैसा वाढावा यासाठी कोणता उपाय करावा हे देखील आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती शेअर करायला विसरू नका. वास्तुशास्त्रातील असा एक अचूक उपाय आहे की तो आपल्या नोटामध्ये ठेवल्याने धनाच्या राशीत आणखीन जास्त वाढ होते. असा उपाय आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. खरं तर या सृष्टीमध्ये अशा अनेक वस्तू आहेत की ज्या लक्ष्मीप्रधान आहेत, ज्या लक्ष्मीला स्वतःकडे खेचून घेतात. या वस्तूचा वापर योग्य केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते आणि आलेले लक्ष्मी सातत्याने टिकून आपल्या घरामध्ये राहते, तिच्यात कमतरता कधीच येत नाही. मित्रांनो, आज या वस्तूबद्दल देखील आपण माहिती घेणार आहोत. ती वस्तू प्रामुख्याने लक्ष्मी प्रधान आहे. तिचा वापर केल्याने आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत बनतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शुक्रग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीकडे धन पैसा आपोआप खेचला जातो. तुम्ही नोकरी करत असाल, तुमचा उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल, अगदी कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असाल तर मित्रांनो त्या क्षेत्रातून पैशाची धनाची प्राप्ती आपल्याला होऊ लागते. या वस्तूचा वापर नक्की करावा. मित्रांनो, खरं तर बहुतांशी श्रीमंताच्या घरात या वस्तूचा सर्रास वापर केला जातो. म्हणूनच कदाचित की काय त्या श्रीमंताच्या घरात पैसा कधीही म्हटलं तरी लगेच येतो. कितीही मोठे संकट येऊनही त्यांच्या घरात उद्योगधंदा कधीही तोट्यामध्ये जात नाही. पुन्हा एकदा हे श्रीमंत लोक उभारी घेतात. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, ही विनंती आहे. घरामध्ये नक्की तुमच्या धनाचा वर्षाव लक्ष्मी माता करेल. मित्रांनो, हा उपाय आपल्या खिशातील पैशांना खर्च होऊ देत नाही. विनाकारण जे खर्च होतात त्याच्यावर हा आपला उपाय बचाव करतो. जर आपण या नियमाचे पालन करू लागला तर काही दिवसात आपल्याला दिसेल की आपल्या पैशामध्ये वृद्धी होत आहे, पैशामध्ये वाढ होत आहे. आपल्या शरीराच्या दोन्ही बाजू असतात, उजवी आणि डावी. हिंदू शास्त्रात आपण शिवपार्वती पहा. शिवपार्वती यांच्यात शंकराचे स्थान हे नेहमी उजव्या बाजूला आहे. उजवी बाजू ही मजबूत मानली जाते. कोणत्याही गोष्टीचा अगदी सामर्थ्याने सामना करणारी ही बाजू असते. याउलट जी डावी बाजू असते ती माता पार्वतीची आहे. माता पार्वती आपल्या सर्व जीवामध्ये शक्ती स्वरूपात आहे. ही बाजू सर्जनशील म्हणजे नवनिर्मितीची बाजू मानली जाते. या ठिकाणी डाव्या बाजूचा जर आपण योग्य वापर करू शकलो तर नवनिर्मिती साध्य करता येते, त्याच्यामध्ये प्रचंड वाढ घडवता येते. अगदी याच नियमाचा वापर तंत्रमंत्रशास्त्राने देखील केलेला दिसून येतो. मित्रांनो, आपण नेहमी एखाद्या व्यक्तीस पैसे देताना अगदी कोणत्याही व्यवहारामध्ये जेव्हा तुम्ही पैसे द्याल तेव्हा तुम्ही नोट दुमडायला विसरू नका. त्या नोटेची घडी करायची आहे, ते नेहमी आपल्या उजव्या हाताने द्या. शास्त्र असं म्हणतं की उजव्या हाताने दिलेले पैसे निष्फळ गोष्टीवर खर्च होत नाहीत किंवा या पैशाचा दुरुपयोग होत नाही. तुम्ही एखाद्या गोष्टीवर पैसे खर्च करता, गुंतवणूक करता, मात्र हा पैसा जर वाया जात असेल तर त्यामध्ये घट होत असेल तर अशा वेळी लक्षात ठेवा, पैसे नेहमी देताना ते उजव्या हाताने द्या. आणखी एक गोष्ट, पैसे मोजताना पैशाला थुंकी कधीही लावू नये. यामुळे लक्ष्मी क्रोधित होते आणि आपल्याकडून काढता पाय घेते. नोटा देताना त्या नेहमी दुमडून द्या, सरळ सरळ नोटा देऊ नका. लहान मुलांना खेळण्यासाठी पैसे देऊ नका. खेळताना त्यांचे पाय पैशाला लागू शकतात आणि त्यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो. घरामध्ये पैसे इकडे तिकडे ठेवू नका. बऱ्याच जणांना सवय असते फ्रीजवर, कपाटावर, खिडकीमध्ये अशा ठिकाणी पैसे ठेवत असतात किंवा कॉईन ठेवत असतात, तर हे अत्यंत चुकीचं आहे. पैसा नेहमी पाकिटामध्ये, पर्समध्ये आणि तिजोरीमध्ये पैशाच्या जागेवरच तो ठेवला पाहिजे. आपल्याकडे सतत पैसा खेचून येण्यासाठी काही उपाय या ठिकाणी आपण बघूया. नंबर 1, ज्या चलनी नोटा आहेत, अगदी 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, जितक्या काही चलनी नोटा सध्या प्रचलित आहेत त्या नोटांची एक गठ्ठा बनवा, अगदी छोटासा, 5, 10, 20, 50, 100, 200, 500 असा या नोटाचा एक गठ्ठा बनवा. प्रत्येक नोटेवरती मगजबियाची पावडर टाका. ही पावडर त्या नोटावरती थोडे थोडे चिमूटभर टाका. त्यानंतर घडी बंद बांधून त्या नोटा आपल्या पाकिटामध्ये ठेवा. त्या कधीच खर्च करू नका. मित्रांनो, मगजबीचा स्पर्श झालेला नोटा जोपर्यंत तुमच्या पाकिटामध्ये आहेत तोपर्यंत तुमच्या पाकिटामध्ये सातत्याने पैसा वाढत जाईल. नोटांची संख्या देखील वाढेल. अत्यंत साधा उपाय हा आहे. आपल्या स्वतःसाठी सुद्धा, स्वतः लक्ष्मी प्रधान बनण्यासाठी, शुक्र मजबूत बनवण्यासाठी हा एक छोटासा उपाय तुम्ही करू शकता. आपला खाण्यापिण्याच्या वापरामध्ये मगजबी आपण ठेवत असतो, त्यामुळे तुम्ही जर त्याचा वापर पाकिटामध्ये करू लागला तर तुम्हाला घरामध्ये पैसा सांभाळणे कठीण होईल. तर तुमच्याकडे अचानक भरपूर पैसे यायला सुरुवात होईल. नंतर जी घरातील कमवती व्यक्ती असेल, स्त्री असेल किंवा पुरुष, जे व्यक्ती घरामध्ये पैसा कमवून आणतो, जे लक्ष्मीला घरात आणतो, त्या व्यक्तीच्या आहारामध्ये, खाण्यापिण्यामध्ये हा छोटासा बदल करा. जर तुमचा शुक्र मजबूत होईल, भाग्य मजबूत बनेल आणि चमकेल देखील. प्रत्येक क्षेत्रातून लक्ष्मी आकर्षित होऊ शकते. आपली बुद्धी अशा प्रकारे बदलते की आपण योग्य निर्णय घेतो आणि योग्य प्रकारचा निर्णय याचा फायदा आपल्या भाग्याला प्रबळ बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. महिलांनी हे मगजबी सातत्याने आपल्या किचनमधून संपून देऊ नका. सातत्याने आपल्या किचनमध्ये मगजबी असायलाच हवे. जितका जास्त काळ तुमच्या किचनमध्ये मगजबी असेल, माता अन्नपूर्णेची कृपा देखील तुमच्यावरती बसेल. मात्र माता लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपामध्ये वास करेल. आपण पाहिलं असेल की अनेक प्रकारची मिठाई असते, त्या मिठाईला मगजबियाला होतात. मगजबी लाडूमध्ये सुद्धा घालतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या घरात निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मक ऊर्जा असेल तर मगजबियांचा प्रभाव कमी होऊन जातो. म्हणून घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रयत्न करा. तसेच या मगजबी आपल्या घराच्या किचनमध्ये काचेच्या बरणीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. माता लक्ष्मीची निरंतर कृपा आपल्या घरावर राहील आणि आपल्या घरावर माता लक्ष्मी धनाचा वर्षाव करेल.